शिवशक्ती ग्रुपच्या वतीने 1000 वृक्ष रोपांचे वाटप. मोठ्या प्रमाणात शहरीकरण व औद्योगिकरणामुळे वातावरणात बदल होऊन जागतिक तापमानात वाढ होत आहे. या समस्येवर मात करण्यासाठी, परिसराचे नैसर्गिक सौंदर्य टिकवण्यासाठी, वृक्षारोपण मोहिमेला प्रोत्साहन देण्यासाठी धुळे शहरात शिवशक्ती ग्रुपच्या वतीने वृक्षरोपे वाटप कार्यक्रम घेण्यात आला. रोपे वाटप करून परिसराचे हरित आच्छादन वाढविण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. वॉशिंग्टन युनिव्हर्सिटीच्या एका टीमच्या सर्वेनुसार पर्यावरणातील प्रदूषणामुळे असा अंदाज आहे की दरवर्षी 25 दशलक्ष 2.5 कोटी लोक मृत्युमुखी पडतात. पर्यावरणातील असमतोल दूर करण्यासाठी वृक्ष लागवड फार आवश्यक आहे. या गोष्टीचे गांभीर्य घेत शिवशक्ती ग्रुपच्या वतीने 1000 वृक्षरोपांचे नागरिकांना वाटप करण्यात आले. यावेळी माजी खासदार डॉक्टर सुभाष भामरे, माजी आमदार राजवर्धन कदमबांडे, भारतीय जनता पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर, धुळे विधानसभा क्षेत्रप्रमुख अनुप अग्रवाल, माजी नगरसेविका भारती माळी, भाजप महिला जिल्हाध्यक्षा वैशाली शिरसाट, अजय अग्रवाल, कमलाकर पाटील, चंद्रकांत सोनार, देवेंद्र सोनार, जयेश मगर तसेच शिवशक्ती ग्रुपचे अमोल जाधव, सचिन करणे, सुनील गवळी, मंगल गुजर, गोलू बागुल, मोहन शिंदी, राजू शिंपी, सोनू गुज्जर, मयूर गुज्जर, भारत बैरागी, रोशन पारखे, मुकेश बारी, सतीश भामरे, सतीश चव्हाण यांच्यासह शिवशक्ती ग्रुपचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित.
आयोजन केलेले आहे एक पेड माँ के नाम. आणि म्हणून मी सगळ्या शिवशक्ती ग्रुपच्या कार्यकर्त्यांचं मनापासून अभिनंदन करतो, कारण पर्यावरणचा जो ऱ्हास होतोय अनेक वर्षापासून, परमेश्वराने ही सृष्टी अतिशय सुंदर बनवलेली होती. वने होती, झाडे होती, परंतु सगळ्या जगात सिमेंट कॉन्क्रीटचे जंगल उभं राहिल्यामुळे झाडांची बेमालूम कत्तल केली जाते. हे जे लहान मुलं आपल्या समोर उभे आहेत, यांना ऑक्सिजन मिळत नाहीये. प्रत्येक झाड आपल्याला ऑक्सिजन देत आहे आणि आज आपण वातावरणात जे बदल बघतोय, ग्लोबल टेम्परेचर वाढतंय, त्याच्यामुळे अनेक संकटांना मानव सामोरं जात आहे.